बोला मित्रांनो, लाईक करा. झालं का जेवण गिवण सांगा. बोला, काय चाललं काय नाही सांगा, लाईक करा. बोला, काय चाललं काय नाही, कमेंट करा, लाईक करा. बोला, झालं का जेवण गिवण मित्रांनो? लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. झाले का जेवण सांगा कमेंटमध्ये. बोला मित्रांनो, लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जेवण झालं का सांगा. बोला.
बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही? लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला, सर्वांनी कमेंट करत राहा, लाईक करत राहा. बोला, काय चाललं काय नाही? जेवण झालंय का? बोला, काय म्हणता, तब्येत कशी आहे काय? बोला. सुखदेव वाघ, धन्यवाद भाऊ, धन्यवाद. धन्यवाद भाऊ, लाईक करा.
आला फोन तर जात. भूक लागली की चालले घरी.
कांद्याचा भाव किती आहे? म्हणजे 40 रुपये किलो चालू आहे कांदा भाव. 40 रुपये.
आपले निघाय होते 10-15. आपले काय आपले उद्या.
बोला, लाईक करा. सुखदेव वाघ कुठून बोलता? कमेंटमध्ये सांगा मला कुठून बोलता भाऊ तुम्ही. बोला.
आपण
हा नाही गो. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला.
आवडीचे बोला नाही सटकली बरं.
नाही सटकली. काय चाललं काय नाही, जेवण घेऊन झाले का? बोला. वरती 10 जण आलेले, लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला, कमेंट करा. म्हणजे एखाद्या शॉर्ट व्हिडिओला कमेंट करा. कोणाचं चॅनल असेल तर आम्ही त्याला सपोर्ट करतो. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही? बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. भाऊ तुम्ही कुठून बोलता? कमेंट करायला आले आम्हाला तर कुठून बोलतात, गावाचं नाव सांगा आम्हाला, आम्ही तुम्हाला सपोर्ट करू. बोला, लाईक करा. हे तर ठेवलं येळा म्हणलं मोटर चालू चालू करतो. हा.
ते चार चार बोट ठेवायचे खाली का जास्त नाही?
तुमच्या हिशोबाने ठेवा ना, तुमच्या हिशोबाने ठेवा. बोला, काय चाललं काय नाही. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. कुठून बोलता, काय बोलता, जेवण झालं का सांगा. कमेंट करा, लाईक करा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. बघा हरभरं कसं आहे कमेंटमध्ये सांगा मला मित्रांनो. तुमच्या इकडे याला काय म्हणतात काय नाही सांगा मला. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला, गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो, जेवण गिवण झालं का सगळ्यांचं? काय चाललं काय नाही सांगा मला, कळवा मित्रांनो. बोला काय चाललं काय नाही. लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही सांगा. चला म्हणलं थोडीफार लाईव्ह घ्यावं. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही, जेवण वगैरे झालं का? लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, जेणेकरून आम्हाला कळायला पाहिजे तुम्ही कुठून लाईव्ह बघता. बोला मित्रांनो.